नमस्कार मित्रांनो, Zindagi Vasool पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आत्ता आपण आलेलो आहोत paris Louvre Museum ला. Louvre Museum हे paris सगळ्यात मोठं आणि भव्य आणि सगळ्यात फेमस असं हे म्युझियम आहे. येथेच मोनालिसाचं Painting ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे ते आपण पुढे जाऊन बघूयात, कारण की मलाही त्याची नक्की शाश्वती नाही आहे. परंतु चांगल्यात चांगला व्हिडिओ तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेल आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओनी मजा येईल. तर आता आपण जातोय Louvre Museum मध्ये. या व्हिडिओमध्ये फार काही आर्टिफॅक्ट्स दाखवले नाहीत, काही फोटोज तुम्हाला जस्ट दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Mona Lisa जे एक मोठं अट्रॅक्शन इथे आहे. da vinci चं Painting साधारणतः चौदाव्या पंधराव्या शतकात केलेलं सगळ्यात अप्रतिम असं एक Painting इटलीमध्ये असताना त्यांनी ते Painting केलं होतं. आणि एक अंदाजे सत्याहत्तर सेंटीमीटर बाय त्रेपन्न सेंटीमीटर असं एका लाकडावर केलेलं हे Painting आहे. आणि ते Painting बघण्यासाठी लाईन करून उभं राहून हे व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी लोक गर्दी करतात. मला सुद्धा एक once in a lifetime opportunity म्हणतो तसं मोनालिसाचं हे Painting बघता आलं. त्याला विविध नावं आहेत, इटालियन नाव आहे, एक फ्रेंच नाव आहे. ती तिन्ही नावं मी इथे डिस्प्लेला लिहिलेली आहेत, ती तुम्ही वाचू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या Mona Lisa पेंटिंगबद्दल असलेले भ्रम, की ती काल्पनिक आहे का किंवा कुठली अस्तित्वात ती बाई होती का, मग तिचं मिश्किल हास्यचं नक्की राज काय, असं सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी ती एक mystery च राहते. एक अप्रतिम असा लिओनार्डो da vinci पेंटर साधारणतः पंधराव्या शतकात ही सगळी paintings करतो आणि ती आज तागायत खूप चांगल्या पद्धतीने प्रिझर्व केली जातात. Louvre Museum हे paris मधलं सगळ्यात मोठं म्युझियम आहे. मी जाम थकलेलो आहे, मागचे तीन साडेतीन तास हे म्युझियम फिरत होतो, परंतु तुम्हाला खोटं वाटेल फार काही बघता आलं नाही. जवळपास चार मजले, म्हणजे जमिनीखाली दोन मजले आणि मग फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड फ्लोअर असे सगळे मजले इजिप्तच्या कल्चरपासून ते सगळ्या कल्चरपर्यंत, म्हणजे काही हजारो वर्षांचं आर्टिफॅक्ट्स इथे ठेवण्यात आलेले आहेत आणि ते बघण्याचा मी प्रयत्न केला, परंतु तो सफल झाला की नाही मला माहीत नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मला आवडलेली गोष्ट म्हणजे मायकल एंजेलोचे जे दोन Sculpture आहेत, ते दोन Sculpture ज्याला स्लेव स्लेवरीचं एक टायटल दिलेले आहे, ते इनकम्प्लीट जरी असले तरी Michelangelo हा जगातला फेमस Sculpture आर्टिस्ट होता आणि त्याचे ते दोन्ही स्कल्पचर्स बघायला फार भारी आणि भन्नाट वाटलं. त्याचं काही फुटेज आणि फोटोज मी इथे दाखवतोय, ते तुम्ही बघू शकता. त्या आर्टिफॅक्टच्या समोर मला हा व्हिडिओ करता आला नाही कारण की खूप गर्दी होती. त्या गर्दीचे व्हिडिओज तुम्ही बघताय, मोनालिसाला किती लाईन लावून लोक बघतात आणि ही सगळ्यांसाठीच once in a lifetime opportunity असते असं मला वाटतं. त्यामुळे जर यदा कदाचित तुम्ही france मध्ये येत असाल, त्यातल्या त्यात paris ला येत असाल तर Louvre Museumचं हे तिकीट साधारणतः मला वाटतं सतरा युरोसचं आणि ऑडिओ गाईड एक पाच युरोसचं, हे तुम्ही करायलाच पाहिजे. कारण की Mona Lisa रोज रोज थोडी ना बघता येतं बघता येते. ते Painting इतकं अप्रतिम आहे, ते ती तुम्हाला भुरळ घालते. तुम्ही ऑडिओ गाईडवर जेव्हा ऐकता, त्याचे बारकावे जाणून घेता, तेव्हा तुम्ही तिच्या अधिक प्रेमात पडता. आणि मग तिचे डोळे असतील, तिचे थोडेसे कर्ली झालेले केस असतील, हे सगळे सगळं बघण्यासाठी, निरीक्षण करण्यासाठी खूप मस्त वाटतं, लय भारी वाटतं. त्यामुळे Louvre Museum paris मधनं हा एक छोटासा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न केला, जसा जमेल तसा, बिना स्क्रिप्टचा. त्यामुळे युरोपातनं पुन्हा एकदा तुमचा Pradnyesh Molak म्हणजे Saaku Zindagi Vasool हे सदर चालवत असताना Ziva Studios च्या चॅनलवर हे अप्रतिम व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला ते आवडतात की नाही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि हे इतरांनाही शेअर करा. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे इतरही सगळे मराठमोळे व्हिडिओज ट्रॅव्हलचे, बजेट ट्रॅव्हलचे आणि वेगवेगळे असे बघता येतील असं तुम्हाला मी ग्वाही देतो. त्यामुळे निश्चित तुम्ही जे प्रेम करताय ते सतत करत राहा आणि जमल्यास कधी ना कधी आयुष्यात मोनालिसाचं Painting बघण्यासाठी जरूर एकदा या आणि निश्चित बघा. तोपर्यंत take care, bye bye, see you, have fun, Zindagi Vasool.